श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 123. रस्त्यात चादर काढणे. सर्वज्ञ रस्त्यानं जात असताना थंडीच्या दिवसात बाईसा चादरीचे कोंगते करून देत असत. ऊन पडल्यानंतर सर्वज्ञ श्रीमुकुट हलवीत असत. परंतु त्यांच्या अंगावरून ते कोंगते काढून घ्यावे असे बाईसाला स्फुरत नसे. सर्वज्ञ स्वतःच ते काढून टाकत असत. यावर सर्वज्ञांनी अग्निसंबंधाचा दृष्टांत निरूपण केला. अग्नीचा संबंध तोपर्यंत करावा जैसे पैऱ्या गेलेया वात श्लेषे न भदिती, तसेच साधकाने अधिकरणाजवळ राहून आपले अज्ञान अन्यथा ज्ञान संपूर्ण दूर करावे. नंतरच नित्यविधी आचरण्यास जावे, म्हणजे विकार विकल्प बाधणार नाहीत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.